हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करू. तर सकाळी सकाळी हे जे तुम्हाला गहू दिसत आहेत ते माझ्या माहेरावरून आलेले आहेत. तर आता आमचं पीठ पण संपलं होतं, म्हणून मग मी आता जे गोणी आहे ती खोललेली आहे आणि त्यामधलं दळण आता थोडंफार काढत आहे, कारण निवडलेले गहू आहेत पण त्यामध्ये थोडेफार खडे आहेत, त्यामुळे परत एकदा आता दळण त्याला करावं लागेल, हात मारावं लागेल, म्हणून आम्ही काढत आहे सकाळी सकाळी. म्हटलं आता एकदा दळण वगैरे करून दिलं की मग ते दळून आणतील, तोपर्यंत मग मी बाकीची कामं पण आवरून घेते. म्हणूनच मग आता सुरुवातीला सगळ्यात अगोदर दळणच आम्ही केलेलं आहे आणि नंतर मग माझी देवपूजा आणि शिवचा नाश्ता वगैरे मी आता सर्व काही करणार आहे. दळण मी बऱ्यापैकी निवडून त्यांनी आणि मी दोघांनीसुद्धा आम्ही ते गहू निवडले आणि मी त्यांना दिलेतसुद्धा आणि ते गेलेत आता गिरणीमध्ये, कारण कसं उद्या गुरुवार असल्यामुळे सगळीकडे इकडे गिरण्या वगैरे सगळं बंद असतात, त्यामुळे मग बुधवारच्या दिवशीच आता पटकन म्हटलं दळून आणा, नाही तर मग उद्या पण दळायला जाता येणार नाही आणि पीठ पण संपलेलं होतं गव्हाचं. आणि तर आता आंघोळ वगैरे पण झालेली आहे, तर म्हटलं आता दिवा वगैरे लावून घ्यावा देवाचा, म्हणजे कसं नाश्ता वगैरे करण्यासाठी मग आपल्याला नाही का वेळ भेटतो. अगोदर दिवाबत्ती केली की जरासं फ्रेश वाटतं, घरामध्ये छान वाटतं. आता आमची दीदी नसल्यामुळे हा आमचा शिव खाली काय राहत नाही आणि खेळतसुद्धा नाही जास्त, खूप शांत शांत झाला आहे तो, म्हणून मग मला त्याला घेऊनच सर्व काही कामं जराशी करावी लागतात. दीदी होती तेव्हा थोडाफार तो तिच्यासोबत खेळायचा, थोडासा धिंगाणा वगैरे असं मस्ती चालू असायची त्यांची, परंतु आता ती नसल्यामुळे तो एकटा एकटा आणि सारखे मागे मागे फिरत असतो माझ्या, काही कामं करू देत नाही नीट, नुसतं मागे मागे म्हणजे नाही का मध्ये मध्येच येत राहतो. म्हणून मग त्यालाच जवळ घेऊन मी आता सर्व काही करायचा प्रयत्न करते आहे. पण एवढं आहे की जास्त त्रास देत नाही, फक्त थोडेफार कामाच्यामध्ये लुडबुड आता लहान मुलं असले की चालूच असतं असं. तर मग आता मी त्याला म्हटलं अगोदर दूध पाजते जरा थोडंसं त्याला, म्हणजे तो थोडंसं पोटात गेलं की जरा वेळ तो खेळेल आणि मग मला बाकीची कामं पण आवरू देईल. त्याला आता दूध पहिलं पाजून घेते, कारण मस्त असा दूध पित होता तो शांत बसून आणि मस्ती पण चालली होती, पण रोजच्यापेक्षा खूप कमी आता तो शांत झाला आहे, कारण दीदी नसल्यामुळे त्याला बहुतेक करमत नसेल असा आमचा अंदाज आहे. त्यामुळे तो जरा सायलेंटच असतो, वरडत नाही, आरडत नाही, काही नाही आणि त्याचं त्याचंच थोडाफार खेळत राहतो. आमची दीदीसुद्धा आता तिकडे छान रमली आहे, मुंबईला मस्त राहते ती, तिच्या मामांच्या मुलीसोबत मस्त असं खेळते आणि छान राहते, त्यामुळे तिचं पण काही टेन्शन नाही आता. तर आता पप्पा आलेले आहेत त्याचे दळण घेऊन. तर आता मी स्वयंपाक पण करून घेणार आहे, चहा वगैरे घेऊन जरासा, आणि तोपर्यंत आमचा शिव पण जरासं खेळेल त्यांच्यासोबत. मग पटकन मला स्वयंपाक पण करू देईल, कारण आता नाश्ता वगैरे काही केलेला नाही आहे. डायरेक्ट मी आता स्वयंपाकच करून जेवण वगैरे करणार आहेत ते, म्हणून मग मी डायरेक्ट आता जेवणाचीच तयारी करते. आता नाश्ता वगैरे जर करत बसले की मग खूप टाईम होईल आणि दोघांसाठी आता काही नाश्ता करायची गरज नाही वेगळा असा. चपाती भाजी म्हटलं तरी आता खाऊ शकतो आम्ही. अवनी असेल तर मग थोडंफार तिच्यासाठी पटकन काहीतरी करावं लागत होतं. शिवचं सकाळी लवकरच दूध गरम करून ठेवलं होतं, त्यामुळं एकदम असं थंड झालं होतं जरासं एकदम बऱ्यापैकी. आणि पिलासुद्धा तो आता खेळत खेळत इथे जरासं असं नादी लावत जर पाजलं दूध तरच पितो तो, नाहीतर पित नाही. मग थोडी थोडी दुधाची पण सवय लावलेली आहे मी त्याला, आणि थोडंसं वरचं पण खाऊ खाऊन घेतो तो. आणि मी दही जरा मागवलं होतं आज, कोशिंबीर पण बनवायची होती मला, काकडी कोशिंबीर फक्त. कसं उन्हाळ्या दिवसामध्ये दही आणि काकडी अशा बऱ्याच गोष्टी आहेत थंडावा देण्यासाठी शरीराला आपल्या, त्या पोटामध्ये गेल्या पाहिजे, म्हणून आम्ही कोशिंबीर वगैरे असं थोडंफार खात असतो. फक्त आणि फक्त काकडीचीच आता कोशिंबीर मी बनवणार आहे आणि चपाती भाजी आणि मेथीची भाजी आज जेवणात मी बनवणार आहे. मेथीची भाजी ही ना खूप आवडते आम्हाला, आठवड्यातून एकदा दोनदा तरी आम्ही करतच असतो मेथीची भाजी. हिवाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात व्हायची, पण आता थोडंफार प्रमाण कमी झालेलं आहे मेथीच्या भाजीचं. कसं टिफिन वगैरे जाणार असेल तर मग जास्त मेथीची भाजी वगैरे असं घरामध्ये येत असायच्या, कारण टिफिनसाठी पण नाही का. आणि अवनी पण आमची खूप आवडीने खाती मेथीची भाजी, त्यामुळे करायचं पहिलं, पण आता आता ती पण नसल्यामुळे थोडाफार आम्ही एकदाच स्वयंपाक करतो.
तोच संध्याकाळी पण उरतो आहे. मग थोडंफार लाईट लाईटली असंच चालू आहे आमचं. प्रॉपर असं स्वयंपाक पण करणं होत नाही, एक टाईमच प्रॉपर मी स्वयंपाक करत असते. तर मिक्सर चालू केलं त्यांनी, पण मी यामध्ये मीठ नसल्यामुळे हिरव्या मिरच्याचा खूप असं जास्त ठसका येत होता आणि मिक्सरचं छोटं भांडं आमचं खराब झालं आहे, त्यामुळे यामध्ये लवकर बारीक पण होत नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून मग मी असंच बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता मस्त अशी भाजी बनवणार आहे, जास्त सुकी पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशीच बनवणार आहे, थोडीशी खाण्या खाता येईल अशी. तर शिवला पण आता मी झोपू घातलं होतं, कारण मग त्याला झोपू घातलं की मग तो निवांत असं स्वयंपाक करू देतो, नाहीतर मग सारखं मध्ये मध्ये येत असतो. तर मेथीची भाजी पण निवडून ठेवली होती आणि दळण वगैरे दळून आणले त्यांनी सर्व काही, आणि पीठ पण मळून ठेवलं आहे मी आता बाजूला. तर पहिले आता भाजी फोडणीला टाकते एकीकडे आणि नंतर मग मी चपात्यासुद्धा करून घेणार आहे. आता काय चार पाच चपात्या केल्या की तेच आता किती पण होतं होऊन जातात. जास्त काही उन्हाळ्या दिवसात जेवण असं जात नाही, हेच असं ज्यूस वगैरे फ्रूट्स दुपारच्या टायमाला करत असतो आम्ही आणि सकाळी जेवण करतो प्रॉपर. दुपारच्या टायमाला काही कोणी खात नाही, काही नाही, फक्त आपलं ज्यूस वगैरे असलं काहीतरी मग थोडंसं नाही का, ते पण शरीरासाठी आपल्या गरजेचं आहे. आणि भरपूर प्रमाणात पाणी हे शरीरामध्ये गेलंच पाहिजे ह्या दिवसामध्ये. जेवणापेक्षा आपण पाण्यावर जास्त जोर देतो, पण पाणी फक्त पिल्या जात नाही, म्हणून मग त्यामुळे काय करायचं, ज्यूस वगैरे असंच नाही का करून पीत जायचं. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये पाण्याचीसुद्धा कमतरता होत नाहीत आणि आव आवश्यक असे घटकसुद्धा शरीरामध्ये आपल्या जातात आणि निरोगी राहतं शरीर. म्हणूनच मग ज्यूस वगैरे जास्तीत जास्त फ्रूटचे या दिवसामध्ये पिलेच पाहिजे. आणि हे बघा आता भाजी पण आता मी एकीकडे टाकलेली आहे इकडे आणि एकीकडे चपाती आता पटकन करून घेणार आहे. उशीर पण झाला होता, कारण पीठ नसल्यामुळे दळून आणणं ह्यातच वेळ गेला खूप, म्हणून त्यांना पण भूक लागली होती, म्हणून पटपट अशा मी आता चपात्या लाटून घेत आहे इथे. त्यांना पण च चाललं होतं पटकन आवरून घे आता मला भूक लागली आहे. आता शिव तर झोपला आहे, आता आमचंच दोघाचं जेवण बाकी आहे. मग मी त्याच्यासाठी आता थोड्या वेळाने वेगळं काहीतरी परत बनवून देत असते बाळाला वेगळं. मग आता इकडे चपात्यासुद्धा झालेल्या आहेत आणि आता थोडंसं नाही का दूध वगैरे सगळं काही फ्रीजमध्ये ठेवून देते व्यवस्थित असं, कारण कधी कधी नाही का आठवणीत राहत नाही फ्रीजमध्ये ठेवण्याचं आणि मग ते खराब होऊन जातं. म्हणून जेव्हा लक्षात असेल तेव्हा मी पटकन ठेवून देत असते फ्रीजमध्ये. आणि दहीसुद्धा आता काढून ठेवलं आहे इकडे डब्यात. आणि काकडी पण अशी आता छान बारीक क कट करून घेणार आहे. या दिवसामध्ये काकडी खरंच खूप प्रमाणात खायलाच पाहिजे. टोमॅटो, काकडी म्हणा, बीट्स असे भरपूर ज्या गोष्टी आहेत त्या पोटामध्ये आपल्या गेल्या पाहिजे. तर आता मस्त असे बारीक बारीक कट्स करून घेणार आहे मी. एवढे पण बारीक झाले नव्हते, कारण गडबडीत पटकन जेवायला द्यायचं होतं त्यांना, म्हणून मी पटपट असे कट केले बऱ्यापैकी. आणि आता त्यामध्ये दही आणि नाही का मीठ वगैरे असं सर्व काही टाकून घ्यायचं. त्या अगोदर पोळपाट हे धुवून घेतलं थोडंसं आणि मग दही ॲड करते. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि थोडीशी साखर पण टाकायची आहे आपल्याला कोशिंबीरमध्ये. आणि कधी कधी नाही का कांदा हिरवी मिरची कट करून टाकू शकता, पण मला तशी नव्हती बनवायची, मला फक्त काकडीचीच बनवायची होती, म्हणून मग मी काकडीचीच कोशिंबीर बनवली आहे. आणि आता इथं ताटसुद्धा रेडी करत आहे त्यांच्यासाठी, कारण भूक लागलेली आहे जास्त प्रमाणात. उन्हाळ्या दिवसामध्ये थोडंफार तरी सकाळी सकाळी काहीतरी खायला पाहिजे, नाहीतर पोटामध्ये पण खूप कसं तरी होतं. मग नाश्ता पण नव्हता काही केलेला त्यांनी, मी तरी चहा घेतला होता, पण ते चहासुद्धा घेत नाहीत. मग डायरेक्ट नाश्ता किंवा जेवण असतं त्यांना, म्हणून मग मी ताट बनवलं आणि दिलं त्यांच्यासाठी. म्हटलं तुम्ही सुरुवात करा तोपर्यंत मग मी पण जेवण करून घेतलं. आणि आता शिव इकडे झोपला होता, म्हणून तोपर्यंत माझे केस वगैरे मी विंचरत आहे. कधी कधी काय होतं, वेळ भेटत नाही केस वगैरे विंचरायला, आणि विंचरले तरी असेच आपले थोडेसे बरोबर असे विंचरत असते मी. आता जेव्हा मला वेळ असतो, शिव झोपलेला असतो, तेव्हाच मी असल्या गोष्टी माझ्या बाबतीतल्या मी सर्व काही करत असते. माझं स्किन केअर म्हणा किंवा हेअर के हेअरचे पण नाही का थोडेफार केअर करत असते मी. थोडेसे पूर्ण केस गुंता वगैरे काढून घेते. माझे जास्त काही केस गळत नाहीत, थोडेफार जे निघत आहेत, कारण ते पण निघले नसते, पण जास्त प्रमाणात विंचरणं होत नाही. एक दोन तीन वेळा तरी केस दिवसातनं एकदा दोनदा तरी विंचरलेच पाहिजे. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन आपल्या डोक्यामध्ये पण चांगलं होतं आणि त्यामुळे केसांना पण फायदा होतो. त्यामुळे खरं तर केस विंचरायला पाहिजेत, पण ठीक आहे, जेव्हा टाईम भेटतो तेव्हा मग मी विंचरत असते केस. आणि थोडेफार मी ना आज फेस पॅ पॅक पण लावला होता, मुलतानी माती, गुलाबजल आणि ग्लिसरीन याचा फेस पॅक पण चेहऱ्यावर लावला होता. आणि त्यानंतर चेहरा वगैरे धुवून मग मी मस्त असा आता रेडी होत आहे थोडंसं. त्यामुळे छान असा इफेक्ट उन्हाळ्या दिवसामध्ये थोडंफार फ्रेश वाटतं चेहरा, सारखं नाही का गरमीने आणि घाम येऊन मग तेलकट आणि ऑइली जास्त होती स्किन आपली. त्यामुळं मुलतानी मिट्टी किंवा नाही का गुलाबजल वगैरे थोडंफार टाकून त्यामध्ये लावलं चेहऱ्यावर आणि थोडासा थंडावा पण येतो आपल्या चेहऱ्यावर आणि छान असा ग्लोईंग पण करायला लागतो चेहरा. म्हणूनच मग मी आज वेळात वेळ काढून फेस पॅक बनवून लावला होता. आणि त्यानंतर मग थोडासं आराम केला मी. दुपारी झोपले होते जरासं, म्हणजे झोप पण लागली नाही, पण थोडंसं आपलं हेच की शरीराला आपल्या आराम हवा म्हणून मी थोडासा आराम केलेला आहे. सुट्ट्या जरी लागल्या तरी पण लवकर उठते मी, त्यामुळे दुपारी थोडंसं मी आराम करत असते. आणि शिव झोपला तर मग आराम होतो, नाहीतर होत नाही. नाहीतर त्याला बघून बघून मग थोडंसं रिलॅक्स थोडंसं पडायचं फक्त. आणि सगळं आता मी किचन वगैरे साफ केलं नंतर आणि चहा घेत आहे. सर्वांनी चहा घ्यायला या. त्यासोबत आता मी टोस्ट पण थोडेसे खाणार आहे, म्हणजे कसं जरासं बरं वाटतं रात्रीच्या जेवणाच्या वेळेपर्यंत मग चहासोबत. आणि तसा चहा पिऊशी वाटत नाही आता उन्हाळ्या दिवसात, पण थोडं फ्रेश वाटावं म्हणून चहा घेत असते मी. चहा वगैरे घेतला आणि आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये काय सकाळची मेथीची भाजी पण होती आणि आता आमच्या शिवला इथं थोडासा फोडणीचा मी भात बनवणार आहे आणि चपात्या पण मी आता लाटून घेतल्यात आणि त्याच भाजी चपाती आणि थोडीफार तिळाची वगैरे चटणी, हे असलं काही जेवण मग आम्ही रात्रीचं दही त्यासोबत असंच खाणार आहोत. तर हे असंच होतं आज दिवसाचं माझं रुटीन. तर आवडलं तर नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि होईल तेवढं शेअर करा. व्हिडिओज आवडत असतील तर नक्की मित्रांमैत्रिणींसोबत शेअर करत जा. आणि thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.
भेटू परत असाच सपोर्ट राहू द्या.
नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.